तर मित्रांनो, हीच ती जागा, हेच ते ठिकाण जिथे आपले छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या जीवनातील शेवटचे क्षण स्वराज्यासाठी अर्पण केले. पुण्यापासून तुळापूर हे 36 किलोमीटर आहे. इथे आल्यानंतर आपल्याला गाडी लावण्यासाठी पार्किंगची पण व्यवस्था आहे.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहे श्री क्षेत्र तुळापूर येथे, जिथे आपली छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे. इथे दोन समाधी आहे मित्रांनो. तर आता आपण या समाधीबद्दल जाणून घेऊया, त्याच्यानंतर आपण दुसऱ्या समाधीकडे जाऊया. चला तर पाहू.
थोडंच पुढे आले की आपल्याला भव्य असे प्रवेशद्वार दिसते. तर मित्रांनो, आत जाण्या अगोदर आपले चप्पल बूट हे बाहेर काढा, कारण की आपण एक पवित्र ठिकाणी आलो आहे. थोडं पुढे आले की आपल्याला समोरच शंभूराजे यांचे पूर्णाकृती पुतळ्याचे दर्शन होते. असे वाटते जणू काय आपले शंभूराजे इथे अजूनही अस्तित्वात आहे. तर मित्रांनो, आता आपण जाऊया चंदू अमात्य यांच्या समाधीकडे, म्हणजेच कवी कलश, जे महाराजांसोबत 40 दिवस औरंगजेब याचे अत्याचार सहन करत होते, त्यांनाही इथेच ठार मारण्यात आले.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहे संगमेश्वर मंदिरामध्ये. तर इतिहासात असं म्हटलं गेलं आहे की छत्रपती शहाजी महाराजांनी या मंदिराची निर्मिती केली होती, त्यांनी या मंदिराची स्थापना केली होती. शहाजी राजे म्हणजेच आपले छत्रपती शिवाजी महाराज यांचे वडील. तर चला तर बघूया.
थोडं पुढे आले की मित्रांनो, तुम्हाला इथे खाण्यापिण्याची पण व्यवस्था केली आहे. तर आता आपण जाऊया भीमा, भामा आणि इंद्रायणी अशा या तीन नद्यांच्या संगमाकडे.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहे भीमा, भामा आणि इंद्रायणी अशा तीन नद्यांचा संगम या ठिकाणी होतो आणि याच ठिकाणी औरंग्याने आपल्या म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या शरीराचे तुकडे या नदीच्या पात्रात टाकण्यात आले होते.
1 फेब्रुवारी 1689 हाच तो काळा दिवस. औरंगने छळ कपट करून महाराजांना संगमेश्वर येथे पकडले.
व त्यानंतर शंभूराजांना व कवी कलश चंदू अमात्य यांना तुळापुरात आणले गेले. औरंगाने आपल्या महाराजांचे हात, पाय, नखे, जीभ काढून घेतले, पण तरी आपले महाराज त्याच्या पुढे झुकले नाही. 11 मार्च 1689ला औरंगाने महाराजांचे शिर धडावेगळे केले आणि महाराजांचे शरीराचे तुकडे भीमा भामा आणि इंद्रायणी या नदीपात्रात टाकण्यात आले. त्याने गावातील लोकांना आदेश दिला की महाराजांच्या शरीराच्या तुकड्यांना कुणीही हात लावणार नाही व अंत्यसंस्कार करणार नाही. गावातील लोक घाबरत होते. त्यानंतर एक जनाबाई म्हणून नावाची स्त्री ही कपडे धुण्यासाठी नदी काठावर आली. तिथे तिला महाराजांचे शरीराचे अवयव पडलेले दिसले. तिने धाव घेतली आणि गावाकडे पोहोचली. त्यांनी हे सर्व गावातील लोकांना सांगितले, पण कुणी पुढे होईना. त्यातूनच काही धाडसी व्यक्ती पुढे आले. त्यामध्ये महादू महार, बापूजी शिवले, जनाबाई यांनी महाराजांचे अवयव तुकडे जमा केले आणि गावात घेऊन आले. पण आता त्यांनी विचार केला की आता अंत्यसंस्कार कुठे करायचे. आता आपण जाऊया महाराजांच्या दुसऱ्या समाधीकडे. तेच हे वढू बुद्रुक गाव, जिथे महादू महार यांची स्वमालकाची जमीन होती. लोक घाबरत होते. लगेच महादू महार हे म्हटले की माझी स्वमालकाची जमीन आहे, तेथे करूया. महादू महार यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता वढू बुद्रुकमधील आपली स्वमालकाची जमीन महाराजांच्या अंत्यसंस्कारासाठी दिली.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहे वडोगाव बुद्रुक मध्ये, जिथे आपले छत्रपती संभाजी महाराजांचे अंत्यसंस्कार करण्यात आले.
मित्रांनो, आपल्या आयुष्यात थोडा वेळ काढून थोडा वेळ तरी इथे द्या, इथे या, कारण आपल्या पुढील पिढीला तुम्हाला सांगता येईल की महाराजांचा इतिहास कसा होता, आपल्या राजांचा इतिहास कसा होता.
जरी असला रयतेचा राजा, नाही झुकला शंभू माझा. औरंगजेबाने छळ केला, छळाला नाही पारावारा. मृत्यू पावला, नाही झुकला शंभू माझा. स्वराज्य रक्षेत हिंदवीसाठी अमर झाले राजा. हर हर महादेव.
महादेव.
छत्रपती संभाजी महाराज की.
तर मित्रांनो, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.